ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पन्हाळगडावरून शेकडो शिवज्योती रवाना. महाराष्ट्र कर्नाटकातील असंख्य शिवभक्तांच्या गर्दीने गडकोट फुलून गेला. अक्षय तिथी परंपरेने शिवजयंतीच्या औचित्यावर ऐतिहासिक पन्हाळगडावरून शेकडो शिवज्योती प्रज्वलित करून नेल्या. महाराष्ट्र कर्नाटकातील असंख्य शिवभक्तांच्या गर्दीने गडकोट फुलून गेला होता. 500हून अधिक शिवज्योती प्रज्वलित करून नेले असल्याची माहिती छत्रपती ट्रस्टचे सेवक संचित भाडेकर यांनी दिली.
बुधवारी सकाळपासून महाराष्ट्र कर्नाटकातील शिवभक्तांनी शिवज्योती प्रज्वलित करून नेण्यासाठी गर्दी केली होती. रात्रभर मोठ्या प्रमाणात शिवभक्तांचे गडावर लोंढे लागले होते. गडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुख्य मंदिरसमोर शिवभक्तांची अलोट गर्दी झाली होती. छत्रपती ट्रस्टच्या वतीनं सेवक प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांना शिवज्योती प्रज्वलित करून नेत होते. तर पन्हाळा गिरिस्थानच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे शिवज्योती प्रज्वलित करून नेणाऱ्या मंडळांना मुख्याधिकारी चेतन कुमार माळी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमाणपत्र देण्याचा उपक्रम राबवला. नगर परिषद तानाजी नननवरे व नंदकुमार कांबळे यांनी प्रमाणपत्रे वितरित केली. येथील संयुक्त शिवजयंती उत्सव कमिटीचे नेटकं नियोजन केलं होतं. गुरुवारी सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी येथील महिलांनी पाळणागीत सादर केलं. शिवजयंतीच्या औचित्यावर ऐतिहासिक पन्हाळगड जय भवानी जय शिवाजी, शिवाजी महाराज की जय जयने दुमदुमला. शिवजयंतीच्या औचित्यावर गडावरील ऐतिहासिक वास्तू विद्युत रोषणाईने उजळून निघाल्या होत्या. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.